कुठं चाललात रे?
शाळेत.
काय आहे शाळेत तुमच्या?
आषाढी एकादशी.
कार्यक्रम आहे?
हा.
तू कोण बनलीस बाय? कोण बनली तू? आ? आणि तुम्ही वारकरी बनलात?
हा.
नमस्कार, मी Anita, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे काय करतस?
हे काजू कापतय.
कसल्या काजू आत्ता पावसातून?
सुके काजू हे कोंब दिलेले.
कोंब आलेले काजू आहेत?
हा, कापून काय टाकते जरा.
त्याची भाजी बनवतात?
हा, कापायचे.
होय?
हा, कापायचे आणि काढायचे.
मग
सगळं कोंब दिलेलं.
हो, जरा बघू एक कापलेली.
हे बघ, ही बघा.
म्हणजे ओल्याच आहेत ना काजू?
हा, ओले झाले, फुगले. हे बघा, पिशवी नाही राहू ठेवली. हे बघा, साधनांचे काजू कडे ना लय मिळायचे तेव्हा.
काजूची ग्रेव्ही बनवणार आहे. हे कोंबाचे काजू हे खायला किती मस्त वाटतात आणि भाजी पण छान होते याची. कोंब आलेले काजू म्हणजे बिया पडतात सुक्या, ते पावसातून रुजतात आणि त्याला कोंब येतात, त्याला म्हणतात कोंबाचे काजू. हे काजू आता बॉईल करून घेतले. हे बघा, आता मी तेल तापत ठेवलंय आणि ते तापलं की कांदा घालणार त्याच्यात. लसूण 2-3 पाकळ्या, कढीपत्ता, आता मी टोमॅटो घालते. टोमॅटो चांगला लाल झाला पाहिजे कांदा. तर आता थोडीशी हळद, आपला घरचा मसाला, थोडंसं वाटण टाकते. आता चांगलं परतून घ्यायचं आणि मग ह्या काजू टाकायचे, कोथिंबीर टाकायची थोडी, थोडंसं पाणी ओतायचं, चवीनुसार मीठ टाकायचं.
आता आता बघतो माझ्या डोळ्यावर.
हे बघा काजूची भाजी,
खूप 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 त्याला वैभवने चोरी केला.
मोडवाले काजू, अशी भाजी बनवायची काजूची. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.